नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कधी तुम्ही विचार केला आहे का, काही लोक फक्त तीन चार महिन्यातच एखादं नवीन स्किल कसं शिकतात, आपण मात्र सहा महिन्यापेक्षा जास्त वेळ का घेतो? मित्रांनो, एक सर्वे सांगतो की भारतातील साठ टक्के लोकांना एका नवीन कौशल्याचं तज्ज्ञ होण्यासाठी किमान सहा महिने लागतात, पण दहा टक्के लोक हे काम फक्त तीन महिन्यातच पूर्ण करतात. मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये जगभरात artificial intelligence, data science, blockchain यांसारख्या विविध कौशल्यांना पन्नास टक्केपेक्षा अधिक मागणी असणार आहे. आणि दुसरीकडे सॉफ्ट स्किल जसं की कम्युनिकेशन स्किल, क्रिटिकल थिंकिंग याची मागणी देखील तीस टक्क्याने वाढणार आहे. मित्रांनो, काही लोक ही सगळी कौशल्य शिकून खूप जलद यश मिळवत आहेत, पण तुमच्या मनात एक प्रश्न नक्कीच येत असेल की हे लोक एवढ्या लवकर कसं काय शिकतात, त्यांचं यशामागचं रहस्य आहे तरी काय जे आपल्याला माहित नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच पाच सोप्या आणि प्रभावी ट्रिक्स सांगणार आहे ज्या तुमचं कौशल्य जलद गतीने वाढवायला मदत करतील. मित्रांनो, आजच्या काळात फक्त कौशल्य मिळवणं पुरेसं नाहीये, तर ते सतत सुधारत राहणं, वाढवत राहणं हाच खरा यशाचा मार्ग आहे. पण हे कौशल्य जलद गतीने कसं विकसित करायचं आणि त्यात कशी प्रगती करायची या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यास मोटिवेट करत असतं. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, नवीन गोष्ट शिकण्याची तयारी ठेवा. मित्रांनो, तुमचं यश आणि प्रगती यांच्यातील पहिला आणि सर्वात महत्त्वाचा पाया म्हणजे नवीन गोष्ट शिकण्याची तयारी ठेवणं. जेव्हा तुम्ही नवीन काहीतरी शिकायचं थांबवता तेव्हा तुमची प्रगतीही थांबते. मित्रांनो, आपल्या आजूबाजूचं जग खूप वेगाने बदलत आहे, त्यामुळे नवीन कौशल्य शिकून अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. नवीन कौशल्य शिकायला वय किंवा वेळ कधीच अडथळा ठरत नाही. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तरीही नवीन काही शिकण्याचा प्रयत्न करा. आठवड्यातून किंवा महिन्यातून किमान एक नवीन कौशल्य शिकण्याचा संकल्प करा. मित्रांनो, उदाहरण सांगायचं झालं, जर तुम्ही फोटोशॉप किंवा कॅनव्हा सारखी डिजिटल साधनं शिकायला घेतली तर सुरुवातीला ते अवघड वाटतील, पण सातत्याने सराव केल्यावर तुम्ही त्यात नक्कीच एक्सपर्ट होऊन जाल. नवीन स्किल तुम्हाला करिअरमध्ये यशाच्या शिखरावर नेतील आणि तुमचा आत्मविश्वासही वाढवतील. नंबर दोन, योग्य पद्धतीने सराव करा. केवळ सराव करणं पुरेसं नसतं, सराव योग्य पद्धतीने करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही नेहमीच ऐकता की प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, पण जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने सराव केला तर तेच परिणाम मिळणार नाहीत. सराव करताना चुका होणारच, पण त्या टाळण्याऐवजी त्या ओळखा, त्या सुधारण्याचा प्रयत्न करा. जसं तुम्ही सरावात सुधारणा कराल तसं तुमचं कौशल्य वाढत जाईल. तुम्ही जर फोटोशॉप शिकायचं ठरवलं, तुम्ही काही दिवसानंतर नवीन नवीन प्रोजेक्ट्सवर काम करायला पाहिजे. एकाच प्रकारचा सराव वारंवार केल्याने सुधारणा होत नाही, त्यामुळे स्वतःला नवीन आव्हानं द्या. सरावासाठी वेळापत्रक तयार करा आणि नियमितपणे सराव करा. योग्य सरावाचं सातत्यच तुम्हाला यशाच्या दिशेने पुढे नेईल. नंबर तीन, योग्य मार्गदर्शक शोधा. मित्रांनो, कौशल्य विकास करण्याच्या प्रवासात एक चांगला मार्गदर्शक किंवा गुरु असणं खूप महत्त्वाचं असतं. मार्गदर्शक तुमच्या कामाचं परीक्षण करून त्यात सुधारणा करण्याचे सल्ले देतो, ज्यामुळे तुम्ही अधिक जलद गतीने प्रगती करू शकता. अनुभव असलेली व्यक्ती तुमच्या चुका ओळखून योग्य सल्ला देईल. मार्गदर्शक शोधताना अशा लोकांशी संपर्क वाढवा जे अनुभवी असतील आणि तुमच्या कौशल्याला प्रोत्साहन देतील. उदाहरण सांगायचं झालं तर गुगलवरून शिकण्यापेक्षा अनुभवी व्यक्तीकडून मिळालेला सल्ला अनेकदा अधिक फायदेशीर ठरतो. बिझनेस किंवा कोणत्याही क्षेत्रात योग्य मार्गदर्शकाचं महत्त्व खूप असतं. त्यांच्या अनुभवाचा फायदा घेतल्यास तुम्हाला तुमचा प्रवास अधिक सोपा आणि जलद वाटेल. नंबर चार, चुकामधून शिका. मित्रांनो, कौशल्य शिकताना चुका होणारच, पण त्या चुकामधून शिकणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक चूक ही शिकण्याची एक नवीन संधी असते. जसं की तुम्ही तुमच्या चुकांमधून शिकलात तर तुमचं कौशल्य सुधारत जाईल. चुका ओळखा आणि त्यावर काम करा. काही वेळा चुका निराशाजनक वाटू शकतात, पण त्या सुधारताना तुमचा आत्मविश्वासही वाढतो. जर तुम्ही कोडिंग शिकत असाल तर एखादी चूक केली तरी चालेल, पण नंतर ती ओळखून दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. हा दुरुस्तीचा प्रवासच तुम्हाला कोडिंगमध्ये एक्सपर्ट बनवेल. त्यामुळे चुका करा, पण त्यातून शिकायचं सोडू नका. नंबर पाच, विविध साधनांचा वापर करा. मित्रांनो, शिकताना फक्त एका साधनावर अवलंबून राहू नका, तर विविध साधनांचा वापर करायला शिका. आजच्या डिजिटल युगात शिकण्यासाठी खूप सारे साधने उपलब्ध आहेत. तुम्ही YouTube video, online courses, e books आणि प्रॅक्टिकल प्रोजेक्ट या सगळ्यांचा वापर करू शकता. जेवढं तुम्ही विविध साधनातून शिकाल तेवढं तुमचं कौशल्य वाढेल. एकाच ठिकाणी थांबून न राहता विविध स्रोतांचा वापर केल्याने तुम्हाला त्या कौशल्याचं अधिक व्यापक ज्ञान मिळतं. त्यामुळे विविध साधनांचा वापर करा आणि त्या कौशल्यात प्रावीण्य मिळवा. मित्रांनो, यश मिळवण्यासाठी फक्त प्रयत्न करणं पुरेसं नाही, तर ते योग्य पद्धतीनं आणि सातत्यानं करणं खूप महत्त्वाचं आहे. नवीन गोष्ट शिकण्याची तयारी ठेवा, योग्य पद्धतीने सराव करा, अनुभवी मार्गदर्शकाचा सल्ला घ्या, चुकांमधून शिकत राहा आणि विविध साधनांचा वापर करायला शिका. या पाच प्रभावी ट्रिक्स तुमचं कौशल्य नक्कीच वाढवतील आणि तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जातील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.